चला. हॅलो गाईज, तर पुन्हा एकदा तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत. आज आम्ही इकडे रे हे जाम बोलतायत. आज आपण कुठे जाणार आहे शशांक?
गावखडी इकडे आमचा जो शुभम महिना आहे, त्याने एक आम्हाला लोकेशन सांगितलेले आहे. आम्ही तिकडे जाणार फिरायला.
हां
पोहायचा प्लॅन ठरलेला आहे. आता मी स्टॉपवर आलेलो आहे.
हां, मग पोहण्यासाठी आम्ही जात आहोत. गणपतीचे दिवस आहेत. बघू शकता 3 गाड्या आहेत आमच्याबरोबर, अजून एक गाडी येणार आहेत आणि आम्ही 1 2 3 4 5 6 भर 8 जण आहोत.
अजून एक गाडी येते.
<laughs> तर आम्ही जाणार आहोत. त्याचाच हा ब्लॉग आहे, तर तुम्ही बघा. गावखडीमध्ये आहे, जाणार आहोत आम्ही. एक लोकेशन आहे. पग्गू आम्हाला नेणार आहे. पग्गू कुठं आहे? <laughs> पग्गू, हां <laughs> पग्गू नेणार आहे. तर जातोय आम्ही.
व्हिडिओ बघायला तुझं बघू घाल बाहेर.
मी काय माहित नाही मामा, मला पग्गूच माहित आहे.
गेला काय होत्या बघू संपला आता.
गॉडेस जातोय जातोय बस.
अन्य काय खाऊन सवंगड येतात ना गाडीवाला.
आम्ही निघालो तयारी वगैरे करून, एकदम स्टॉपवरती आलेलो आहोत आणि आता फक्त वाट बघतोय सोनूची. तो आला की आम्ही निघणार. आता सोनू आलाय आपली गाडी घेऊन आणि मी त्याच्या गाडीवरती बसलोय आणि आमची गाडी निघाली आहे. या रे सावकाश. तर आता आम्ही आलो आहोत पूर्णगडमध्ये, म्हणजे नाही पूर्णगडत नाही, पूर्णगडला जातोय. हा एक मिनी पूर्णगड ब्रिज लागतो, <laughs> बघू शकता, अरुंद रस्ता टाईप. आणि मेन आहे तो तिकडे आहे. मगाशी बघितला असाल तर दिसला असेल तर. रस्ता खराब आहे त्यामुळे आम्ही हळूहळू जातोय. निसर्गप्रधान असा बाजूने असं एकदम मस्त झाडी वगैरे आहेत. तुम्ही बघू शकता इथे पूर्णगड किल्ला इथून 3 किलोमीटर वरती आहे.
बँक मध्ये
Bank of India, bank of Purnagad नाही, बँक ऑफ इंडिया शाखा पूर्णगड. आणि आम्ही आता जातोय हळूहळू. सूरज आहे तर आम्ही आलेलो आहोत स्पॉट जवळ.
तू उतरवला ना खाली.
आम्ही आलेलो आहोत आता स्पॉट जवळ. आता गर्द्या पण आहेत तिथे, गाडी आहेत तशा. ते जास्त गर्दी नसली म्हणून झाली. आम्हाला पोहायला भेटलं बास.
ओव्हरलोड का?
तर आता आलोय आम्ही.
होतं नंतर गाड्या त्या ह्याच्यातनं.
आता आम्ही निघालोय. सोम पण आलेला आहे, बघू शकता आमच्या बरोबर. पुढे चल तर दिसशील.
आजच टाकणार ना ब्लॉग?
बघूया.
तर तुम्हाला काय बोलता येत नाही काय?
नाही नाही येत ना माझ्या बरोबर ये, एकटाच बोलतोय मी मगपासून.
की ते असं म्हणताय काय?
पण आम्ही आता आलेलो आहोत. हे बघा शकता इथे
जी हा.
नवीन नवीन असे सीन आहे, नवीन नवीन सीन.
पार्थ आहे ते, आणि पार्थ आणि मी आता जातोय सर्वांच्या पाठी आहोत आम्ही. आणि त्या जागेच्या शोधात जातो जिथे आम्ही जाऊन आंघोळ करणार आहोत.
आम्ही एकाच्या जीवावर आलेलो आहोत तिथे.
हां
आता बघूया त्याला माहिती आहे काय बरोबर रस्ता आहे काय.
<laughs> म्हणजे मेन म्हणजे आता पाणी इथं कसं पावसाचं, पाऊस कमी झाला आहे बऱ्यापैकी, पाणी आहे की नाही ते बघायचं आहे.
हा
म्हणजे धबधबे वाहतं असलं तरी जाम झालं, म्हणजे वाहतं पाहिजे, तर साचलेलं असं पाण्यात काय पेहून काय मजा नाही. तर आम्ही तोच बघायचा आहे.
बरोबर आहे.
आम्ही अर्धवट आलेलो आहे आणि आता आम्हाला समजलं की <laughs> बबली परत जातोय ते बघा धावत. गाडीची चावी आणण्याची विसरलाय भाव. <laughs> दादा असं करतोस ना तू, पुढे होतास तू, उलटा होतास.
हो, लव यू भाव. हा?
हा तर बबलू येतोय तोपर्यंत वाट बघतोय, कारण नाहीतर <laughs> गाडी जायची तिकडून.
आम्ही वाट बघतोय, पाण्याचा अंदाज घेतोय. ही, ही.
चांगलं मस्त मस्त आहे. हा बघू शकता तुम्ही,
गवताला पाणी देताना.
गवताला पाणी देताना तिकडे निवडुंग मारणार आता उद्या. ए निवडुंग मेला, ए झेंडो बिंडो लावलेला, ए करणी होईल चाल्या.
वर बघ, वर बघ, वर बघ. गावकडीतला आहे, विषय गंभीर आहे.
इकडे खेपा मारायला लागतील तूच. <laughs> अंकित दादा
काढ काढ.
आणि जातोय आम्ही आता. बबलीची वाट बघतोय, कारण बबली परत पाठी गेलाय, म्हणजे तो पार्थ तो आला की, हा तो आला की आम्ही जाऊ आता पुढे. म्हणजे बाकीचे पुढे गेले आहेत, आम्ही तिघेच राहिलोय आणि तो चौथा. बघूया कसं काय होतंय ते. आला आला धावत आला. 3 महिन्याच्या आत येईल बघा. 1 3 2 आला. चला तर चाललो आम्ही. भेटली ना रे? <laughs>
बाकी नाही, गाडी येत पण नाही.
तर आता आम्ही जातोय. अशी झाडी झुडपाची वाट आहे, कारण थोडा रस्त्यापासून लांब आहे आणि पाण्याचा वावर आहे इकडे, तर झाडी वगैरे होतातच. आणि आमच्या अगोदर कोण आहेत वाटतं मुलं तिथे जाऊन बसलेली, म्हणजे पोहताय. तर आता आम्ही जातोय. वा बंटी वा, एक मिनिट. होय रे, खतरनाक वाघबीळ पण आहे.
लवकर उडी मार, नाही तर भिजव. ए बाहेर भिजव भिजव. हे तिथं लाकूड आहे हा, आपटत सूरबीर मारताना. तर बघू शकता तुम्ही, मस्त असं ठिकाण आहे. म्हणजे आडस आहे, हा आडस आहे. हबीबी काय बोलतो उलटा. आणि बघू शकता निरनिराळ्या पद्धतीने तुम्ही पोहण्याची पेशकश होता नाही ते. हे वडू नको मा. हे धबधबे खाली जा, धबधबे खाली. हा धबधबे खाली जा. हा मस्त रे. हे उद्या पण येऊया. होय केव्हा येतो. जा धबधबे खाली. बघा बघा, यांना पेवायचं सोडून झाडावर चढतायत. अरे पेवायला पेवा. चालेल ना. चला मी पण येतो आता. तर मस्त असं ठिकाण आहे, तुम्ही पण नक्की या आणि एन्जॉय करा. जाताना डिस्क्रिप्शनची लिंक देतो.
तर आता बास झालंय, सर्व निघालेत आम्ही घरी. आणि शेवटचा जरासा व्हिडिओ करतोय, कसा व्ह्यू वगैरे आहे तो. शशांक आहे माझ्यासोबत आणि पार्थ आहे. हा सुरमार सुरमार. आणि बघू शकता आम्ही, होय, एवढे सर्व आम्ही आहोत. गळ्यावर पाणी इथंच झालंय.
और ये गाइस जैक स्पैरो यहाँ पे आते हुए.
आणि बघू शकता मस्त पैकी. काय काढू कर काय ता उडी मारा.
काय काय मला नाही यायचं आहे. आणि आलेलो होतो आम्ही आणि आता चाललोय, निघालोय आम्ही घरी. बघू शकता मस्त असा धबधबा आहे आणि धबधब्याखाली असा डव आहे. आणि अंकिता परत परत जातोय साला आम्हाला बाहेर काढून. धबधबा बघू शकता तुम्ही मस्त असा. तर आमचं आता पेऊन वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो आहोत. हे जरा फोटोशूट करतायत. चल बार जाऊया आपण.
थांब थांब जरा 2 मिनिटं थांबून यांच्यासाठी थांब.
का काय ना तू फोटो काढणार आहे?
फोटो काढताय पण आता येऊन सगळं.
तर आमचे म्हावऱ्याचे शेठ आमच्या
चावी बघा मेला, त्यांची चावी खायची ठरवली.
चावी हरवली, इकडनं शोधत गेलं ते. जे मगाशी आले होते आमच्या अगोदर पेवत होते, त्यांची चावी हरवली. जर तुम्ही इथे हा गाडीची चावी हरवली आहे, जर तुम्ही इथे आलात आणि तुम्हाला जर चावी भेटली <laughs> तर आम्हाला पण संपर्क करू नका.
गाडीची गाडीची तर आम्हाला संपर्क,
आमच्याकडे त्याचा कॉन्टॅक्ट नाही आहे, आम्ही काय सांगू शकत नाही. <laughs>
गाडी नंबर बघा
होपफुली त्यांच्याकडे दुसरी चावी असेल असं मी गृहीत धरतो आणि आपण तो चावीचा विषय इथं मिटवतो.
आणि
आणि आता आम्ही आता निघतोय. इकडे रेंज वगैरे काय नाही आहे, खाली खोऱ्यात आहे म्हणजे थोडंफार. आणि जातोय आता आम्ही. स्वप्नील पुढे गेलाय, बंटी आहे आणि मी आहे, म्हणजे आम्ही तिघं एका गाडीवर जाऊ शकतो. <laughs> बाकीचे येतील पाठवून. भूक पण लागले आहे, दमलो.
पैसे पण नाही आहेत.
होय चला, मस्त असं हे आहे. गावखडीच्या पुढे तुम्ही आलात की तो पूल लागतो, त्याच्या पुलाच्या खाली पुलाच्या खालून एक पर्याय आहे. <laughs> तर त्या पर्याय तिथे जायचं आहे, तिथे यायचं आहे, तिथे गाडी थांबवायची आहे. आणि थंयनं मग ही पायवाट आहे, ती पार केलात की म्हणजे नदीच्या कडेनंच पायवाट आहे, ती पार केलात, हां ती पार केलात की मग तुम्हाला हा पाण्याचा आवाज येईल इथे तुम्हाला.
दाखव ना, दाखव ना ते बाय वाट.
मग पुढे गेल्यानंतर मग खाली जाण्यासाठी वाट आहे. आणि जर तुम्ही इथे आलात तुम्हाला कोण ना कोण इथे भेटणारच, म्हणजे जे येतात, म्हणजे तसं आता एवढा पण हे नाही आहे, पण लोकांना माहिती आहे आता याच्याबद्दल, तर लोक आता येतात. हां जास्त कोणाला माहीत नाही, पण थोड्याफार जणांना माहिती आहे, ते येतात आपल्या फ्रेंडला घेऊन. तर तुम्ही येऊ शकता इथे, गावखडीच्या पुढे आहे हा छोटासा धबधबा आणि त्याच्या खालचा असा डोन काय म्हणता लाव. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.